नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता फक्त 500 रुपयांमध्ये मिळणार घर बसल्या गावरान कोंबड्यांची ऑनलाईन ट्रेनिंग. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता फक्त 500 रुपयांमध्ये मिळणार घर बसल्या गावरान कोंबड्यांची ऑनलाईन ट्रेनिंग. आणि या ट्रेनिंगमुळे आता आपण कमावू शकता दर महिन्याला लाखोंचा निव्वळ नफा. पण ही ऑनलाईन ट्रेनिंग आता कशा पद्धतीनं मिळणार आहे हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर फक्त 500 रुपयात कशा पद्धतीनं मिळणार आता गावरान कोंबड्यांची ऑनलाईन ट्रेनिंग, ज्यामुळे आता आपल्याला मिळणार लाखोंचा निव्वळ नफा. ही ट्रेनिंग प्राप्त करण्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे, या ट्रेनिंग मध्ये आपल्याला काय काय शिकवलं जाणार आणि या ट्रेनिंगमुळे आता आपण कशा पद्धतीनं कमावू शकणार लाखोंचा निव्वळ नफा, या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक या ठिकाणी जरूर शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला जरूर ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर चला मित्रांनो, आता बघूयात सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट. सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 500 रुपयांमध्ये आता घर बसल्या मिळणार गावरान कोंबड्यांची ऑनलाईन ट्रेनिंग. मग 500 रुपयात कशा पद्धतीनं घर बसल्या मिळणार गावरान कोंबड्यांची ऑनलाईन ट्रेनिंग आणि या ऑनलाईन ट्रेनिंग मध्ये काय काय शिकवलं जाणार, या ऑनलाईन ट्रेनिंगमुळे खरंच आम्हाला लाखोंचा निव्वळ नफा मिळणार का, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. गावरान कुक्कुटपालन हा जगातील सर्वोत्तम व्यवसाय आहे. गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देऊ शकतो. पण गावरान कुक्कुटपालनामध्ये लाखोंचा निव्वळ नफा मिळवत असताना काही चुका आपल्याच्यानं होतात, काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, ज्यामुळे मित्रांनो अनावधानानं या ठिकाणी आपलं नुकसान होऊ शकतंय. मग अशा पद्धतीमध्ये आपल्याला असं काय करायला पाहिजे की ज्यामुळे गावरान कुक्कुटपालनात आपलं नुकसान होणार नाही, तर यासाठी आपल्याला घ्यावी लागणार आहे ट्रेनिंग. परंतु मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनामध्ये लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्याची स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा असणाऱ्या गावरान कुक्कुटपालक बांधवांसमोर सर्वात महत्त्वाचा अडसर कोणता ते बघणं गरजेचं आहे की ज्यामुळे त्यांना या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा मिळत नाही. तर सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे खाद्याचा भरमसाठ खर्च.
होय मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला मी झिरो बजेट कुक्कुटपालन असं म्हटलेलं आहे. आणि या कुक्कुटपालनामध्ये आपण काय करतो, बाहेरून प्री स्टार्टर आणतो, स्टार्टर आणतो, फिनिशर आणतो, लेअर फीड आणतो. यामुळे विकतचं खाद्य खूप जास्त प्रमाणात वापरल्यामुळे आपला खाद्य खर्च मोठ्या प्रमाणात वाढतो आणि खाद्य खर्च भरमसाठ झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मिळणारा निव्वळ नफा हा कमी मिळतो आणि यामुळं आपला फार्म हा लॉसमध्ये जातो. पण आम्ही काय करतो मित्रांनो की या ठिकाणी आपल्याला ट्रेनिंगमध्ये अशी अशी संकल्पना देतो की ज्यामुळे खाद्य खर्च कमीच होतो. उन्हाळ्यात काय खाद्य नियोजन असायला पाहिजे, पावसाळ्यात खाद्य नियोजन कसं असायला पाहिजे, हिवाळ्यात खाद्य नियोजन कसं असायला पाहिजे, उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात कोंबड्यांना कोणतं खाद्य द्यायचं की ज्या खाद्य देत असताना खर्चही कमी होईल, कोंबड्यांचं अंडे उत्पादन चांगलं राहील, कोंबड्यांचं त्या ठिकाणी वजनही वाढेल आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त तुम्हाला निव्वळ नफा मिळेल. आणि आम्ही काम करतो एका गोष्टीवरती मित्रांनो, ती गोष्ट म्हणजे एका रुपयात एका दिवसाचं कोंबडीचं खाद्य तयार करणं. म्हणजे तुमच्याकडे 500 गावरान कोंबड्या असतील तर तुमचा खाद्य खर्च फक्त आम्ही किती रुपयात ऍडजस्ट करून दाखवणार मित्रांनो या ठिकाणी 500 रुपयांमध्ये. विश्वास बसत नाही बरं काय कधी कधी. हा विश्वास न बसण्याचं कारण म्हणजे काय की आपला विश्वासच बसत नाही की एका दिवसामध्ये आपण एका गावरान कोंबडीचा खाद्य खर्च एका रुपयात ऍडजस्ट करू शकतो, पण आम्ही करून देणार. कारण याच्यामध्ये आम्ही BSF, azolla, larva यासारख्या पद्धतींचा वापर, उन्हाळ्यात हायड्रोपोनिक पद्धतीचं खाद्य, मेथी घास, दशरथ घास यांसारख्या गवतांचाही वापर, सोबतच मित्रांनो वाया जाणारे माशांचे खाद्य, हॉटेल, हॉस्टेल, रेस्टॉरंट मधून मिळणारे वेस्टेज खाद्य, यासोबत गिरणी खालचं पीठ यांचा वापर कसा करायचा याबद्दल आम्ही वेगवेगळे फॉर्म्युले तयार केले आहेत, ज्यामुळे एकीकडे खाद्य खर्च कमी होणार तर दुसरीकडे गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, तिसरीकडे गावरान कोंबडीचं वजन वाढणार आणि चौथीकडे खाद्य खर्च कमी झाल्यामुळे आपला निव्वळ नफा दुप्पट ते तिप्पट या ठिकाणी होणार. मग मला सांगा, तुमचं खाद्य नियोजन चुकत होतं अथवा नाही? तर चुकतंय ना. तर मित्रांनो मग ही जबाबदारी आमच्यावर सोपवून द्या आणि टेन्शन फ्री व्हा. तुमचं खाद्य नियोजन करणं आमची जबाबदारी, कमीत कमी खर्चात खाद्य तयार करून देणं आमची जबाबदारी आणि यासाठी तुम्हाला घर बसल्या ऑनलाईन ट्रेनिंग दिली जाणार आहे. या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सहभागी व्हा आणि कायमचा खाद्याचा डोक्याचा हेड्याक या ठिकाणी काढून टाका आणि या व्यवसायातून मिळवा दर महिन्याला लाखोंचा निव्वळ नफा.
तर हे झालं मित्रांनो पहिला पार्ट, फीड मॅनेजमेंट म्हणजे खाद्य नियोजन. सगळ्यात महत्वाचा दुसरा फॅक्टर गावरान कुक्कुटपालनात यश न मिळण्याच्या म्हणजे कोंबडीवरील आजार. मित्रांनो काय होतंय, आपली कोंबडी आजारी पडते तर ती आजारी पडल्यानंतर आजार ओळखू येत नाही, मग कोंबडी काही दिवसानं एक्सपायर होते आणि अशा परिस्थितीमध्ये कोंबडीच एक्सपायर झाली तर आपलं अतोनात नुकसान होते. पण ही समस्या आजवर होती, इथून पुढे आम्ही ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये अशी जबरदस्त माहिती तुम्हाला देणार की ज्यामुळे आपली कोंबडी दगावणार नाही. कसं तर आम्ही वेळोवेळी कोंबड्याचं लसीकरण कधी कसं करायचं याचा शेड्यूल तुमच्याकडून जे आहे तो करून घेऊ. आम्ही पिल्लांचं लसीकरण कधी कसं करायचं हे समजावून सांगू. वर्षाला तुम्हाला लासोटा किती वेळा द्यायचा, गंबोरा किती वेळा द्यायचा, तुम्हाला या ठिकाणी R2B straighten इंट्रामास इंजेक्शनचा वापर कधी करायचा याचा शेड्यूल दिला जाईल. कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून पावसाळ्यात काय करायचं, हिवाळ्यात काय करायचं, उन्हाळ्यात काय करायचं याची ट्रेनिंग तुम्हाला दिली जाईल. सोबतच मित्रांनो कोंबडीला सगळ्यात जास्त अडचण होते ऋतू बदलताना. तर ऋतू बदलत असताना कोंबडीला R2B straighten इंट्रामास इंजेक्शन का, कधी, किती आणि कसं द्यायचं, पिल्लांना कसं द्यायचं की ज्यामुळे आपण असं काम करणार की कोंबडीवर आजार आलाच नाही पाहिजे. आणि कोंबडीवर आजार आलाच नाही तर मित्रांनो आपली कोंबडी मरणारच नाही. पण तेवढ्यातूनही आजार जर आपल्या कोंबड्यांवरती आलाच तर मग कोंबडीचा तो आजार तात्काळ कसा ओळखायचा हे शिकवल्या जाईल. आणि तुम्ही डायरेक्ट आमच्यासोबत संपर्क सुद्धा साधू शकता. सर आमच्या कोंबडीला असं असं झाले, काय करू? उदाहरणार्थ आमच्या कोंबडीची संडास पांढरी आहे सर, ती वर तोंड करून श्वास घ्यायली, काय करू? तात्काळ CRD रोगाचं निदान करून एन्ड्राफ्लॉक्झिन या औषधाचा 1 लिटर 3 ml वापर करा. मला सांगा, योग्य वेळी योग्य उपाय मिळाला तर कोंबडी आजारी पडेल का हो? 100% नाही. मग हेच तर आपलं ब्रीद आहे की सगळ्यात महत्वाची गोष्ट की फार्मवर आजार येऊच द्यायचं नाही आणि तेवढ्यातूनही आजार आला तर त्याला तात्काळ त्या ठिकाणी दुरुस्त करून घ्यायचं. आणि आजार जर व्यवस्थित झाला किंवा कोंबडी आजारीच पडली नाही तर मला सांगा, असं म्हणतात हिंदीमध्ये की सर सलामत तो पगडी 50, मी म्हणतो या ठिकाणी मुर्गी सलामत तो फार्म 50. म्हणून आपल्याला जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर कोंबडी चांगली राहणं गरजेचं आहे, कोंबडी तंदुरुस्त राहणं गरजेचं आहे. आणि यासाठी तुम्हाला या आपण जर म्हटलं तरी ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हावं लागेल. कारण आम्ही काय करतो, तुम्हाला रोग येण्या अगोदर मार्गदर्शन तर करतो, शिवाय रोग आल्यानंतर तात्काळ काय करायचं हे समजावून सांगतो. मला सांगा, एका गावरान कोंबडीची किंमत 500 रुपये, एका गावरान कोंबड्याची किंमत 1000 रुपये. अहो 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमच्यासोबत आम्ही महिनाभर जोडलेले असतो. मला सांगा, तुमचा एक जरी कोंबडा दगावला तर 1000 रुपयाचं नुकसान होतंय, मग आपला फार्म कशाला अडचणीत आणत आहात? त्यामुळंच ऑनलाईन ट्रेनिंग घ्या. आणि ऑनलाईन ट्रेनिंग 500 रुपयात फक्त एकदा सांगून आम्ही नाही हो मोकळे होत, तुमच्यासोबत महिनाभर जोडले राहतो. म्हणून मित्रांनो हा प्रोग्राम लोकप्रिय होत आहे आणि यामुळे हजारो कुक्कुटपालक बांधव आज माझ्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी कमावत आहे. तुमची पण इच्छा आहे ना लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची? जर होय तर आमच्यासोबत तात्काळ जोडले जा. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे मित्रांनो की कुक्कुटपालनामधले छोट्या मोठ्या गोष्टी, की जसं बा कोंबडी खुडूक आहे, पटकन अंड्यावर येईन झाली, त्याचबरोबर कोंबड्याचे पिसं चालले, तर त्याचबरोबर आपल्या ज्या कोंबड्या येतात त्याचं अंडे उत्पादन कमी झाले, वजन कमी व्हायले, तर ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी, त्यासोबत बा आपला शेड कधी कसा बांधायचा, पावसाळ्यामध्ये पाणीच आतमध्ये यायले, तूस कधी बदलायची, लाईट कोणता लावायचा, ब्रुडिंग कशी करायची, या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात. सोबत पेरू लागवड करू का मी सीताफळ लागवड करू, सीताफळ लागवड करू का मग शेवगा लागवड करू, कशात कोणता कंटेंट आहे, या छोट्या मोठ्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्ही तुम्हाला समजावून सांगू. आणि याच्यासाठी व्यतिरिक्त आणखीन 500 काय देण्याची आवश्यकता नाही, ते सगळे एकाच पॅकेजमध्ये, म्हणजे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत केली जाणार. आणि यामुळं मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा तुमच्यापासून अधिक दूर राहणार नाही. चौथा आणि शेवटचा पॉईंट मित्रांनो, मार्केटिंग मॅनेजमेंट. मित्रांनो आपण कितीही चांगला माल तयार केला, जोपर्यंत आपल्यापाशी असणारा माल विकला जाणार नाही तोपर्यंत आपल्याला निव्वळ नफा मिळणार नाही. म्हणून मित्रांनो आम्ही रायझिंग स्टार परभणी मार्फत तुमची ॲडव्हर्टाइजमेंट करू. शिवाय आपल्या 36 जिल्ह्याच्या 36 व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन करून घेऊ, ज्यामुळे मार्केटिंग तुम्हाला सोपी जाईल. मार्केटिंग एकदा सोपी गेली तर मित्रांनो चिंता राहणार नाही. मला सांगा, एकट्या दुकट्यानं मार्केटिंगमध्ये राहणं हे उपायकारक नाही. आमच्या टीमसोबत जर तुम्ही जोडले गेले तर मार्केटिंगच्या नवनवीन संकल्पना तुम्हाला मिळतील आणि यामुळे तुमच्यापाशी असणारी प्रत्येक गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंड, गावरान पिल्लू हे दामदुप्पट दरानं विकल्या जाईल आणि त्यामुळं आरामशीर पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकताल. तर या पद्धतीने या अडचणीचं सोल्युशन म्हणजे खाद्य खर्च कमी करणे, कोंबडीवर आजार येण्या अगोदर रोखणे, आल्यानंतर तात्काळ इलाज करणे, त्यासोबत हॅचरीचा वापर. बघा मित्रांनो, चांगल्यात चांगले आधुनिक तंत्र असणारी हॅचरी वापरायची, जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार करायचं, त्या पिल्लांना काय खाद्य द्यायचं, ब्रुडिंग द्यायची, ही सगळी सगळी माहिती तुम्हाला दिली जाणार. आणि सरते शेवटी छोट्यात छोट्या मोठ्यात मोठ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिले जाईल आणि तुम्हाला मार्केटिंगमध्ये सुद्धा सहकार्य केल्या जाईल. मग उत्पादनापासून विक्रीपर्यंत ही मदत मिळवून जर तुम्हाला गावरान कुक्कुटपालनामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तात्काळ आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा, ज्यामुळे फक्त 500 रुपयात मिळणार आपल्याला घर बसल्या ऑनलाईन ट्रेनिंग.
लोक 1-2 दिवसामध्ये 1,500-2,000 घेतात, ट्रेनिंगमध्ये काय शिकवतात त्यांचं त्यांना माहीत. अशा परिस्थितीमध्ये फक्त लासोटा, गंबोरा असे 2-4 औषधं पाठ होतात, पण का कधी कशा पद्धतीने याचा वापर करायचा हे माहीत होत नाही. ही असणारी अविरत प्रक्रिया आहे मित्रांनो. एकदा तुम्ही आमच्यासोबत जोडले गेले तर जगातील कोणतीही शक्ती लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला वंचित करू शकणार नाही. तर आमच्यासोबत जोडले जाण्याची पद्धत सांगतो. यासाठी तुम्हाला 8421826262 वर कॉल करायचा आहे. तिथं लखन सर फोन उचलतील, ते तुम्हाला सांगतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. त्यानंतर लखन सर स्वतःहून उदय सर म्हणजे माझा फोनपे गुगल पे नंबर पाठवतील, जो असणार आहे 8265088460. तर याच्यावरती तुम्हाला 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तात्काळ आमच्या व्हॉट्सअपच्या महत्त्वाकांक्षी असणाऱ्या ग्रुपमध्ये जोडल्या जाईल आणि ज्यानंतर तुम्हाला ट्रेनिंग दिल्या जाईल. ट्रेनिंगमध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही प्रश्न विचारू शकतात लखन सरांना 8421826262 वर. आणि दर रविवारी 7 ते 9 माझं ऑनलाईन सेशन असते, ज्यात पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार याबद्दल माहिती, त्यात कोंबड्यांची कशी काळजी घ्यायची याबद्दल देखील माहिती दिली जाणार. सरते शेवटी तुमच्या मनात असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तरासाठी क्वेश्चन आन्सर, प्रश्न उत्तराचा कालावधी दिला जातो. यामुळे तुमच्या मनात कसल्याही प्रकारची शंका राहणार नाही. शंकाच राहिली नाही तर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. मग माझी तर इच्छा आहे तुम्हाला प्रशिक्षण देऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देण्याची. जर तुमचीही इच्छा असेल ट्रेनिंग घेण्याची व लाखोचा निव्वळ नफा प्राप्त करण्याची, तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर, जेणेकरून तुमचं आमचं नातं घट्ट होईल आणि जगातील कोणतीच शक्ती आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून वंचित करू शकणार नाही. शिवाय मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप इथं तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही मोफत आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतात. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर संपूर्ण नाव, त्याबरोबर संपूर्ण पत्ता आणि 6 अंकाचा पिनकोड पाठवायचा आहे, अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटोही तुम्ही पाठवला तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ जॉईन करून घेतल्या जाईल. आणि एकदा तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन झाले जिल्ह्याच्या, तर तुम्हाला प्रोडक्शनपासून मार्केटिंगमध्ये आणखीन नॉलेज मिळण्यासाठी उपाय त्या ठिकाणी योजना होत राहील. तर मित्रांनो, हा होता आजचा संपूर्ण व्हिडिओ. कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा.
या व्हिडिओबद्दल किंवा या व्हिडिओसह कुक्कुटपालनाबद्दल काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रत्येक समस्येचं सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असणार त्यामुळे तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.